नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या सरकारी प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
Importer Exporter Code म्हणजे IEC साठी अर्ज कसा करायचा यावर आपण आज लक्ष देऊया. आपल्याकडे IEC अर्ज संपूर्ण मार्गदर्शक यातून काही माहिती आहे. त्याच्या आधारे आपण हे सगळं सोप्या पद्धतीने समजून घेऊया.
अगदी. हा कोड DGFT म्हणजे Directorate General of Foreign Trade यांच्याकडून मिळतो आणि ज्यांना आंतरराष्ट्रीय व्यापारात उतरायचं आहे त्यांच्यासाठी हा कोड खूप महत्वाचा आहे, म्हणजे आवश्यकच आहे.
बरोबर. चला तर मग बघूया टप्प्याटप्प्याने कसं करायचं हे.
हो, सुरुवात करूया कागदपत्रांपासून. काय काय लागतं नक्की? स्रोतामध्ये पाहिलं तर सगळ्यात आधी पॅन कार्ड लागतंय.
हो, पॅन कार्ड. व्यवसायाचं असेल तर व्यवसायाचं किंवा मग मालकाचं वैयक्तिक.
आणि मालकाचं आधार कार्ड पण.
हो, आधार कार्ड पण. मग व्यवसायाच्या पत्त्याचा पुरावा लागतो. म्हणजे समजा वीज बिल असेल.
किंवा भाडेकरार. अगदी, वीज बिल किंवा नोंदणीकृत भाडेकरार. बँकेचे डिटेल्स देण्यासाठी एक कॅन्सल्ड चेक किंवा बँकेचं सर्टिफिकेट. आणि हो, व्हेरिफिकेशनसाठी एक चालू ईमेल ID आणि मोबाईल नंबर हवाच.
इथे एक गोष्ट आहे की जर व्यवसाय कंपनी किंवा LLP असेल तर काही वेगळं लागतं?
हो, तिथे एक महत्वाची गोष्ट आहे. कंपनी किंवा LLPसाठी डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट म्हणजे DSC लागतं, क्लास 3चं.
अच्छा, फक्त त्यांच्यासाठीच, इतरांना नाही.
हो, इतरांसाठी नाही. पण सगळ्यात महत्वाचं काय की जी काही कागदपत्र देणार ती अगदी अचूक आणि वैध हवीत, कारण चुकीच्या माहितीमुळे अर्ज अडकू शकतो किंवा रद्द येऊ शकतो.
हां, हे महत्वाचं आहे. म्हणजे कागदपत्र जमवतानाच खूप काळजी घ्यायला हवी. बरं, ही सगळी तयारी झाली की मग?
मग पुढचा टप्पा आहे DGFTच्या वेबसाईटवर नोंदणी करण्याचा, dgft.gov.in.
हो, तिथे अप्लाय फॉर IEC किंवा सर्व्हिसेस असं काहीतरी असतं ना?
बरोबर. तिथे जाऊन आपला ईमेल ID आणि मोबाईल नंबर वापरून एक लॉग इन तयार करायचं.
ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे, म्हणजे अर्ज करणं सोपं झालंय.
नक्कीच, खूप सोयीचं झालंय. कुठेही बसून अर्ज करता येतो. फक्त इंटरनेट व्यवस्थित हवा.
नोंदणी झाली, लॉग इन तयार झालं, मग येतो अर्ज भरण्याचा टप्पा. यात काय काय भरावं लागतं?
हां, यात मुख्यत्वे व्यवसायाची माहिती, म्हणजे व्यवसायाचं नाव, त्याचा प्रकार कोणता आहे, प्रोप्रायटरशिप, पार्टनरशिप, कंपनी वगैरे.
हे नीट निवडणं महत्वाचं असणार.
अगदी, कारण यावरच पुढच्या कायदेशीर गोष्टी अवलंबून असतात. मग पॅन नंबर, बँकेचे तपशील अगदी अचूक, आणि मग जे मालक, डिरेक्टर किंवा पार्टनर असतील त्यांची माहिती.
आणि GST बद्दल पण काहीतरी उल्लेख होता स्रोतामध्ये. तो नंबर देणं बंधनकारक आहे का?
सध्या तरी GST number देणं बंधनकारक नाहीये, पण इम्पोर्ट एक्सपोर्ट करायचा असेल तर तो पुढे लागतोच. त्यामुळे नोंदणी असेल तर नंबर दिलेला कधीही चांगला, उपयोगी ठरतो.
बरं, अर्ज भरला, पुढे काय?
मग आपण जी कागदपत्र तयार ठेवली होती ती स्कॅन करून अपलोड करायची आहेत.
कोणत्या फॉर्मॅटमध्ये? PDF किंवा JPG चालतंय ना?
हो, PDF किंवा JPG. आणि ती स्कॅन कॉपी एकदम स्पष्ट हवी, वाचता येईल अशी.
आणि मग फी भरायची आहे.
बरोबर.
₹500 फी आहे, ती ऑनलाईनच भरायची. नेट बँकिंग, UPI, card कशाने भरता येते.
ठीक आहे. फी भरली, कागदपत्र अपलोड केली, मग झालं काम?
जवळजवळ. शेवटचा एक महत्वाचा टप्पा आहे व्हेरिफिकेशनचा.
तो कसा होतो? OTP येतो का?
अगदी बरोबर. तुम्ही जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर दिलेला असतो, त्यावर एक OTP येतो.
तो टाकला की व्हेरिफिकेशन पूर्ण?
हो, तो OTP वेळेत टाकून व्हेरिफिकेशन पूर्ण करायचं आणि मग तुमचा अर्ज सबमिट होतो.
वा, म्हणजे प्रक्रिया तशी सरळ वाटतीये. आणि हे सगळं झाल्यावर कोड किती दिवसांत मिळतो साधारणपणे?
सगळं व्यवस्थित असेल, कागदपत्र बरोबर असतील, तर अर्ज सबमिट केल्यावर साधारणपणे 1 ते 2 दिवसात IEC certificate ईमेलवर येतं.
अरे वा, म्हणजे खूपच जलद आहे प्रक्रिया.
हो, आता खूप सुधारणा झालीय आणि डिजिटल सर्टिफिकेटमुळे ते जपून ठेवणं आणि वापरणं पण सोपं झालंय.
खरंय. तर मग आजच्या या चर्चेतून महत्वाचे मुद्दे कोणते लक्षात ठेवायचे? एक म्हणजे योग्य आणि अचूक कागदपत्र तयार ठेवणं. मग DGFT पोर्टलवर व्यवस्थित नोंदणी करणं, अर्जात माहिती काळजीपूर्वक भरणं.
हो, आणि स्कॅन कॉपी स्पष्ट अपलोड करणं.
आणि ऑनलाईन फी भरणं व शेवटी OTP verification पूर्ण करणं. या पायऱ्या व्यवस्थित फॉलो केल्या की झालं.
अगदी. प्रक्रिया खरंच खूप सरळ केली आता, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
कोणती?
IEC code मिळणं ही फक्त पहिली पायरी आहे, सुरुवात आहे. म्हणजे कोड मिळाला म्हणजे आता आपण आंतरराष्ट्रीय व्यापार करू शकतो, पण खरा विचार पुढे सुरू होतो.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे हा कोड वापरून आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या व्यवसायासाठी, उत्पादनासाठी किंवा सेवेसाठी संधी कशा शोधायच्या, कोणत्या देशांशी व्यापार करायचा, एक्सपोर्ट करायचं की इम्पोर्ट, याची रणनीती काय असेल.
बरोबर आहे. कोड मिळवणं पुरेसं नाही.
अजिबात नाही. त्याचा योग्य वापर कसा करायचा, व्यवसाय कसा वाढवायचा, हा विचार जास्त महत्वाचा आहे. हा कोड म्हणजे एक प्रकारे जागतिक व्यापाराच्या दाराची किल्ली आहे. पण दार उघडल्यावर आत जाऊन काय करायचं याची योजना आधीच तयार असायला हवी, नाहीतर ती किल्ली फक्त नावापुरतीच राहील.
अगदी योग्य मुद्दा. म्हणजे फक्त प्रक्रिया पूर्ण करण्यावर नाही, तर पुढच्या नियोजनावरही लक्ष द्यायला हवं.
नक्कीच.